डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Akkalkot नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अकरा मध्ये यंदा चुरस आणखी वाढली आहे. चार वेळा काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेले आणि वटवृक्ष श्री स्वामी महाराज देवस्थानचे विद्यमान अध्यक्ष महेश इंगळे यांनी सोमवारी अंतिम दिवशी भव्य शक्ती प्रदर्शन करत भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ढोल ताशांच्या निनादात कार्यकर्त्यांच्या उत्साहपूर्ण उपस्थितीत त्यांचा अर्ज दाखल कार्यक्रम दणदणीत झाला. प्रभाग क्रमांक अकरा हा इंगळे यांचा पारंपरिक आणि हक्काचा प्रभाग मानला जातो. गेल्या काही दिवसांपासून त्यांना किंवा त्यांच्या मुलाला उमेदवारी द्यावी अशी मागणी होत असताना अखेर इंगळे यांनी स्वतःच रिंगणात उतरून या चर्चांना पूर्णविराम दिला. महेश इंगळे यांचा शहरातील तसेच विविध प्रभागांमध्ये दांडगा जनसंपर्क आहे. वटवृक्ष श्री स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेले सामाजिक आणि धार्मिक कार्य, त्यांचा सातत्यपूर्ण नागरिक संपर्क आणि सर्वसामान्यांशी जवळीक याचा थेट लाभ आता भाजपाला मिळणार असल्याचे स्थानिक राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. इंगळे यांच्या प्रवेशामुळे भाजपची संघटनात्मक ताकद वाढली असून या प्रभागात पक्षाला मजबूत पायाभरणी मिळाल्याचे मानले जाते. दीर्घकाळ काँग्रेसमध्ये सक्रिय राहून चार वेळा निवडून आलेल्या इंगळे यांचा राजकीय अनुभवही भाजपासाठी मोलाचा ठरणार आहे. निवडणूक रचना, प्रभागातील भूगोल, मतदारांचे प्रश्न आणि स्थानिक राजकारणाचे बारकावे यांचे उत्तम ज्ञान असल्याने त्यांच्या उमेदवारीमुळे भाजपाच्या विजयाची शक्यता अधिक दृढ झाल्याचे चित्र कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी इंगळे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करत अधिकृत घोषणा केली आहे. स्थानिकांचा पाठिंबा आणि त्यांच्या नेतृत्व क्षमता पाहता उमेदवारी देण्यात आल्याचे पक्षातून सांगण्यात येते. अर्ज दाखल केल्यानंतर महेश इंगळे म्हणाले, प्रभाग क्रमांक अकरा हा माझ्या दीर्घसेवा आणि जनतेच्या विश्वासाची ओळख आहे. पक्ष बदलला असला तरी लोकांसाठी काम करण्याची माझी बांधिलकी बदललेली नाही. भाजपाच्या माध्यमातून अधिक मोठ्या प्रमाणावर विकास घडवण्याचा माझा प्रयत्न असेल. कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या आशीर्वादाने आम्ही पुन्हा एकदा विश्वासाचा विजय प्राप्त करू असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.